घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सात नोव्हेंबरच्या भागामध्ये जानकी तयार होत असते. ज्या वेळेला जानकी तयार होत असते तेव्हा आता बाहेर येऊन मकरंद तिला पाहतोय, तिचे व्हिडिओ बनवतोय, तिच्यावरती आता चांगली नजर ठेवून आहे. बरं, हे सगळं चालू असताना तिकडे आता सायली येते आणि चला निघायचं आहे ना आपल्याला असं म्हणत तिला आता तिकडून निघायला सांगते. तोपर्यंत आता मात्र इकडे आपल्याला दाखवलं जातं की ऋषिकेश आणि सयाजीराव यांची अजूनही भांडणच चालू आहेत आणि सयाजीराव ज्या वेळेला रुमाल आता खाली उचलण्यासाठी हात हे करतायत त्यावेळेला ऋषिकेश त्यांचा हात वरचे वरती धरतोय आणि त्यानंतर हात त्यांचा वरचे वरती धरून तो पिरगळण्याचा प्रयत्न करत असताना आता इकडे नानासाहेब येतात आणि ते या दोघांच्या भांडणाच्या मध्ये पडतात. ऋषिकेश, काय चाललंय? अरे रस्त्यावरती गुंडगिरी करत काय बसलेला आहेस तू? यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना मी नाही, हेच हे सगळं गुंडगिरी करतायत, मी काहीही करत नाहीये. त्यावरती नाना म्हणतात, हे बघ चल लवकर चल आणि बस गाडीवरती बस आणि तशीच गाडी परत फिरव. यावरती सयाजीरावांना जरा आता जास्तच मस्ती येते आणि ते सांगतात, नान्या याच्या आधीच जर का मुलाला चार शब्द समजुतीचे शिकवले असतेस ना तर कदाचित तुझा मुलगा सुधारला असता, पण नाही रे, त्याच वेळेला कान पिळायचे होते. त्यावरती आता इकडे अधिकच ऋषिकेश चिडतो आणि सयाजीराव तोंड सांभाळून बोला. त्यावरती नाना आता ऋषिकेशवरती चिडतात आणि त्यालाच आता ओरडायला लागतात आणि त्यानंतर ते सांगतात, ऋषिकेश चल आत्ताच्या आत्ता चल तू इथून, असं म्हणत ते ऋषिकेशला आता तिकडून घेऊन निघालेले आहेत. बरं, ज्या वेळेला हे सगळं चाललंय त्यावेळेला ऋषिकेश सांगण्याचा प्रयत्न करतोय की नाना हे सगळं सयाजीरावांनी मुद्दाम केलंय, आम्ही काहीच नाही केलंय, आणि पण नाना काही ऐकत नाहीत. इकडे जानकी निघालेली आहे म्हणून सगळी मुलं आता खूपच उदास झालेत आणि ते जानकीला सांगत आहेत, जानकीताई जानकीताई तू आम्हाला न भेटताच इकडून चालली होतीस का? यावरती जानकी म्हणते, असं कसं मी तुम्हाला न भेटता कधीतरी जाईन का? हे बघा मी तुम्हाला भेटल्याशिवाय कधीच कुठे जाणार नाहीये, असं म्हणत ती आता त्या मुलांना भेटते आणि ती त्यांना सांगायला लागते, खरं तर मी तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांसाठी छानपैकी आता म्हणजे तुम्हाला मी आले ना परत की सगळ्यांना फिरायला घेऊन जाणार आहे, बिलकुल चिंता करू नका, असं म्हणत ती आता सगळ्यांशी बोलत असते. आणि त्याच वेळेला तिकडे आता मुलं तिला ग्रीटिंग देतात आणि तिला मिस करू असं सांगतात. इकडे आता सयाजीराव सांगत असतात, नान्या तुझी पोरं म्हणजे ना नुसती उद्धट झालेली आहेत, जरा तरी त्यांना आता सुधार, म्हणजे तुझ्या पोरांना गावगुंडगिरी करण्यापासून अजिबात सुटका नाहीये. आत्ता जर का मी ना माझ्या पोरीला आणायला चाललो नसतो ना तर तर मात्र तुला आता असा धडा शिकवला असता ना, पण आज तुझं नशीब चांगलं आहे, माझी पोरगी इकडे येणार आहे आणि माझी पोरगी येणार म्हणून आता मी कुणालाही काहीही बोलत नाहीये, मी आता निमूटपणे जातोय, नाहीतर नाहीतर आता सोडलं नसतं तुझ्या पोरांना, असं म्हणत सयाजीराव निघतोय. पण इकडे ऋषिकेशचा रागाचा पारा आता प्रेक्षकांनो खूपच चढलेला आहे आणि नानांनी का बरं मला थांबवलं असं त्याच्या मनामध्ये सारखं सारखं येतंय आणि तो तोच विचार करतोय. नानांवरती तोच नानांना सांगतोय, तुम्ही का मला थांबवलं?
थांबा, मी ह्याला आत्ता धडा शिकवतो, असं म्हणत तो आता धडा शिकवण्यासाठी त्याच्या समोर जातोय. पण त्याच वेळेला नाना म्हणतात, खबरदार ऋषिकेश, काय चाललंय तुझं, असं म्हणत ते आता ऋषिकेशला इकडे थांबवण्याचा प्रयत्न करतायत. पण आता ऋषिकेश काही थांबत नाहीये. पण नाना त्याला म्हणतात, आत्ताच्या आत्ता शिस्तीत घरी चालायचं, नाहीतर नाहीतर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत नाना आता ऋषिकेशच्या अंगावरती ओरडलेत. पण ऋषिकेश मात्र चिडलाय. हातामध्ये असलेली गोष्ट इतक्या जोरात त्याने प्रेक्षकांना टाकून दिले आणि आपला राग व्यक्त केलाय. हे सगळं गाडीमधून सुमित्रा ज्या वेळेला पाहती आहे, सुमित्राला आता खूपच धक्का बसलेला आहे आणि नानांना सुद्धा. ऋषिकेश कुणाचंच काही ऐकत नाहीये किंवा आत्ता आपण जो ऋषिकेश बघतोय तो ऋषिकेश आपल्याला खूपच वेगळा प्रेक्षकांना दिसतोय आणि बारा वर्षापूर्वीचा ऋषिकेश हा खूप वेगळा होता हे सुद्धा आपल्याला कळून येते. इकडे जानकी मात्र आता सांगत असते, हे बघा मुलांनो, बिलकुल चिंता करू नका आणि मी तर तुम्हाला भेटायला येतच राहणार आहे, त्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करायची नाही, आपली गाठभेटी होतच राहणार आहेत, असं म्हणत जानकी आता त्या मुलांचा निरोप घेते. पण तितक्यात मधुभाऊ तिकडे प्रेक्षकांनो आलेले आहेत आणि ते सांगतात, जानकी हे बघ, स्वतःची काळजी घे, काही झालं तरी काही वाटलं तरी तू मला कॉल करत जा आणि दीक्षित काका आहेतच तिकडे, असं म्हणत ते आता जानकीला गोष्टी समजावून सांगतायत. जानकी सांगते, मधुभाऊ अहो किती माझी काळजी कराल तुम्ही, काही काळजी करू नका, मी ना सक्षम आहे माझी काळजी करायला, असं म्हणत ते आता तिला निरोप देत असतात. त्यावेळेला मग आता इथे सुद्धा प्रेक्षकांना तो मकरंद आहेच, तो मकरंद इथे सुद्धा आता जानकीचा पाठलाग काही सोडताना आपल्याला दिसत नाहीये आणि तो मकरंद जानकीला फॉलो तर अजूनही करतच आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता तो व्हिडिओ त्याचं बनवण्याचं काम चालू आहे. बरं, हे सगळं चालू असताना जानकी सांगते, मधुभाऊ काय झालं, तुम्ही रडताय का, असं म्हणत ती आता मधुभाऊंना बोलती आहे. मधुभाऊ म्हणतात, अगं पोरगी माझ्या ह्या घरातून चालले, तिला मी काहीच देऊ शकत नाहीये, या गोष्टीचं मला किती वाईट वाटतंय काय सांगू तुला. यावरती जानकी म्हणते, कोण म्हणतं की तुम्ही मला काहीच दिलं नाहीत मधुभाऊ, तुम्ही जे काही संस्कार दिलेत ना ते संस्कार मी क-, जे संस्कार तुम्ही मला दिले ते संस्कार कुणी देऊ शकणार नाही असे आहेत, आणि तुम्ही काय म्हणताय की तुम्ही मला काहीच दिलं नाहीत म्हणून. इकडे तोपर्यंत आता नानासाहेब घरी आलेले आहेत. नानासाहेब खूपच चिडलेले आहेत आणि ते आता सांगत आहेत, सुमित्रा तुझी पोरं ही पार बिघडलेली आहेत, काय ना गावामध्ये जरा तरी अब्रू इज्जत आहे ना ती ह्या पोरांनी गुंडागर्दी करून सगळी घालवलेली आहे. हा मोठा तर मोठा पण याच्या नादाला लागून हा बारका सुद्धा खराब होत चाललेला आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना या अख्ख्या गावामध्ये सगळ्या लोकांना माहिती आहे की या पंचक्रोशीमध्ये जर कोणी आपला दुश्मन असेल तर तो सयाजीराव, मग त्या सयाजीरावाला का सोडायचं? नाना म्हणतात, बास करा, जरा बाकीच्या गोष्टीमध्ये लक्ष द्या, हे गाव उनाडक्या करणं, हे टपोरीगिरी करणं, हे न म्हणजे गुंडागर्दी करणं हे बंद करा. यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, अहो त्या सयाजीरावांना बोला हे सगळं, ते किती मस्ती करतायत. यावरती नाना म्हणतात, हे बघ तू मला अक्कल शिकवतोय. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश तू तरी गप्प बस की. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्हीच सांगा, तो आता बापावरून काही बोलेल आणि आम्ही गप्प बसायचं आहे का? असं म्हणत ऋषिकेश नानांना आता बोलत आहे, पण नाना काही ऐकायला तयार नाहीयेत. आणि नाना सांगतात, तू तर गुंडागिर्दी करतच राहा, पण त्याचबरोबर त्या आता पोराला पण बिघडवून टाक. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही काय बोलताय? नाना म्हणतात, बरोबर तेच बोलतोय मी, मला ना हे सहनच होत नाहीये. सुमित्रा, तुझ्या पोरांना तू लाडवून ठेवलेस ना, एक दिवशी डोक्याला असा ताप होईल ना की बघ. असं म्हणत नाना खूप चिडतात, सुमित्रावरती रागवतात, सगळ्यांवरती रागवतात आणि नाना तिकडून रागारागात निघून गेलेले आहेत. इकडे तोपर्यंत जानकी प्रधान काकांच्या घरी आलेली आहे आणि प्रधान काकांच्या काकूंनी मस्तपैकी तिला कॉफी दिले. कॉफी दिल्यावरती जानकी म्हणते, वाव कॉफी. यावरती प्रधान काकांची बायको आता सांगायला लागते, हो आज आहे ना, आज दिलेली कॉफी आता पी, पण उद्यापासून उद्यापासून हातात काही मिळणार नाहीये, स्वतःच्या हाताने स्वतःला करून घ्यावं लागणार आहे, कळतंय ना? यावरती मग आता सायली सांगायला लागते, नाही नाही तुम्ही काही चिंता करू नका, आमची जानकी एकदम सुगरण आहे, सुगरण. म्हणजे आता ती ना इतकं छान जेवण बनवते ना की तुम्ही तिला इथून सोडणारच नाही. यावरती प्रधान काकांची बायको म्हणते, का माझ्या आहेरात आले का ती तिला न सोडायला इथून? असं म्हटल्यावर ती प्रधान काका थोडेसे गडबडतात आणि ते सांगायला लागतात, नाही नाही म्हणजे माझ्या बायकोला जरा थट्टा मस्करी करायची सवय आहे ना, म्हणून ती असं बोलते, बाकी तिच्या मनात काही नाही. प्रधान काका कव्हर अप करण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत आता ती सांगायला लागते, हे बघ सगळे नियम आहेत, भाडी मला वेळेत मिळाली पाहिजे, हा म्हणजे आधी दिलंस तरी सुद्धा चालेल, पण उशिरा चालणार नाहीये. परत ते जाऊ दे, विजेचा बिल जास्त वापरलं किंवा विजेचा वापर जास्त केला तर वीज बिल जास्त द्यायला लागणार आहे. तुझ्या मित्रमैत्रिणी घरात येऊन चालणार नाही, आज आले ठीक आहे, याच्या पुढे बिलकुल चालणार नाहीये. एक ना शंभर अशी प्रश्न, अशी अटी, नियम हे सगळं आता इकडे जानकी समोर ती बाई ठेवत असते. प्रधान काका म्हणत असतात, काय चाललंय काय तुझं? अगं खरं सांगायचं तर आता किती नियम अटी, किती नियम अटी ठेवशील? खरं सांगायचं तर आता ती आत्ता तर आलेली आहे ना, नंतर सगळे तुझे नियम अटी तिला सांग ना. यावरती ती म्हणते, नाही नाही नंतर काही नाहीये. मग प्रधान काका आता ही सगळी बडबड थांबवण्यासाठी म्हणायला लागतात, जानकी अगं मला म्हणजे सांगत होते मधुभाऊ की तुम्हाला दोघींना सुद्धा आता जायचं होतं जत्रेमध्ये. यावर जानकी म्हणते, हो हो काका मला खरंच जत्रेमध्ये जायचं आहे. असं म्हणत आता मुद्दामच प्रधान काकांनी विषय बदललेला असतो आणि दोघींना जत्रेत पाठवतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये उगाचच गडबड गडबड व्हायला नको. इकडे तोपर्यंत ऋषिकेशला सुमित्रा सांगते, बास झालं, तुम्ही सगळ्यांनी मिळून आता मला इतका त्रास देता ना, तिकडे ते नाना बोलतात, इकडे तुम्ही बोलताय, तुम्ही तरी समजून घ्या. ऋषिकेश म्हणतो, आई ये आई ये तू इथे बस, तू मला सांग ते सयाजी काका नानांचं काहीतरी बोलतील आणि आम्ही ऐकून घेऊ का? यावरती सुमित्रा सांगायला लागते, तुम्ही खरंच नका नानांना चिडवत जाऊ. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच सारंग की आई अगं आम्ही गुंडागर्दी करत नव्हतो, त्या सयाजीरावांनी मध्येच गाडी घातली आणि त्यानंतर मग आता आम्ही काय करणार होतो असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सारंग सांगायला लागतो, सारंगला सुमित्रा म्हणते तू त्याची वकिली करू नकोस. यावरती आता ऋषिकेश म्हणतो आई अगं आम्ही कशी वकिली करणार, वकील तर हा बनणार आहे ना. मग सौमित्र गालातल्या गालात हसतो. ऋषिकेश म्हणतो बघितलंस आई, हा तुझ्यावरती हसला, हा तुझ्यावरती हसला. त्यावरती सौमित्र सांगायला लागतो मी कशाला हसेन, मी काही हसलो बिसलो नाहीये, उगाचच काहीतरी आपलं मला बोलताय, मी खरंच काही हसलेलो नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगतो सॉरी बोल आईला, सॉरी बोल असं म्हणत उलटी त्याला दमदाटी तो आता करायला लागतो. बरं हे सगळं घडत असताना मग तोपर्यंत लगेचच आता इकडे सौमित्र म्हणतो सॉरी आई. आणि त्यानंतर इकडे आता जानकीला दीक्षित काका सांगायला लागतात चला चला तुम्ही पोरींनो जा आता बरं यात्रेसाठी. मग दोघी जणी निघतात आणि त्यावेळेला इकडे आता चिडलेली असते दीक्षित काकांची बायको आणि ती म्हणते यात्रेला पाठवताय, मला तर कळतच नाहीये, एकतर ह्या अनाथ पोरीला तुम्ही इथे ठेवलेलं आहेत, कुठच्या संस्कारात ते आले, कुठच्या आई वडिलांची आहे काय माहिती, का हिला सोडलंय काय माहिती आपल्याला, पण हिला इकडे आणून काय माझ्या डोक्यावरती व्याप करून ठेवलेत काय माहिती, कोणी बॉयफ्रेंड वगैरे असला तर. असं म्हणत असताना जानकी हे सगळं ऐकते, सायलीकडे पाहते, सायली जानकीची नजरानजर होते आणि त्यावेळेला सायली आता जानकीकडे पाहते. जानकी म्हणते सोडून दे सायली, मधुभाऊंनी काय सांगितलं आपल्याला, बोलणारे बोलत राहतील पण आपण आपण कोणत्याही गोष्टीचा इतका विचार करायचा नाहीये, चल या कानाने ऐकायचं आणि त्या कानाने आपण आता सोडून द्यायचं असं म्हणत ती आता सोडून द्यायला सांगते आहे. मग दोघे जणी यात्रेच्या दिवशी निघालेले आहेत आणि त्यानंतर मग आता यात्रा एन्जॉय करायचं हेच जानकीच्या मनात आहे, कुणी काही बोलू दे आपण आता कुणाचंच काही ऐकायचं नाही असं आता ती सांगायला लागते. बरं हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश सांगतो हे बघ आई, तू असं स्वतःची चिडचिड करून घेत जाऊ नकोस, काय होतं माहितीये का, तू स्वतःची चिडचिड करून घेतेस ना तर मग तू बरोबर नाही दिसत ग, म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरती असे ताण येतो आणि मग तू अजिबात चिडल्यावरती बरोबर दिसत नाहीयेस, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगते हे बघ ऋषिकेश, गोड गोड बोलून मला भुलवण्याचा प्रयत्न बिलकुल करू नकोस, तुझं जे काही चाललंय ना मला सगळं समजतंय. ऋषिकेश म्हणतो आई अगं तू स्वतः त्रास करून घेऊ नकोस बरं. असं म्हणत आता इकडे सुमित्रा सांगायला लागते ते काही नाहीये, आता काही झालं ना तरी सुद्धा मी आणि नाना तुझं लग्न लावून देणार म्हणजे देणार. सौमित्र आणि सारंग हो हो आई बरोबर आहे बरोबर आहे. पण त्याच वेळेला ऋषिकेश म्हणतो आई तुम्ही दोघांनी मिळून काय ठरवलंयच का की मला त्रासच द्यायचा आहे म्हणून? हे बघ मला हे लग्न बिग्न या भानगडीत काहीच अडकायचं नाहीये. सुमित्रा म्हणते तुझं ऐकणार आहे कोण, तुला आता मी या सगळ्या लग्नाच्या बंधनामध्ये अडकवल्याशिवाय अजिबात थांबणार नाहीये. ऋषिकेश म्हणतो अजिबात नाही, मी या बंधनामध्ये अडकणारच नाहीये. असं म्हणत आता इकडे सौमित्राला ऋषिकेश म्हणतो चल रे यात्रा आलेली आहे, चल यात्रेत जरा फेरफटका मारून येऊया. यावरती ऋषिकेशला आता सौमित्र म्हणायला लागतो अजिबात नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं जण जा, तुम्ही दोघं उन्हाळताय ना तेवढं आता खूप आहे, मला अजून या सगळ्यामध्ये उन्हाळक्या करायला लावू नका. असं म्हणत तो आता दोघांना दोघांच्या सोबत जाण्यासाठी नकार देतो आणि त्यानंतर तो आता तिकडून निघून जातो. ज्या वेळेला दोघांच्या सोबत निघून जातो तो त्यावेळेला हे दोघं म्हणतात राहू दे, या पुस्तकी किड्याला पुस्तकातच पडून राहू दे, आपण आता निघूया असं म्हणत आता लगेचच ते दोघं जण तिकडून निघतात. पण त्याच वेळेला आता इकडे ऋषिकेश म्हणतो, चला ह्याला अभ्यास करत रात्र गाजवू दे, आपण आता यात्रेमध्ये मज्जा करत रात्र गाजवूया काय, असं म्हणत ते दोघं जण निघतात. इकडे आता सौमित्र अभ्यास करत बसलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग इकडे हे दोघं जण यात्रेत गेलेत. यात्रेमध्ये जानकी सुद्धा आहे. यात्रेमध्ये मकरंद सुद्धा जानकीचा पाठलाग करत आलाय. जानकी पाणीपुरी खाते आणि एक पाणीपुरी जास्त एक पाणीपुरी कमी असं म्हणत त्या पाणीपुरीवाल्यासोबत भांडायला लागलेली आहे. पण तो पाणीपुरीवाला म्हणतो, मी तुम्हाला ऑलरेडी पाणीपुरी दिलेली आहे. पण जानकी सांगते नाही. सायली म्हणते, अगं जाऊ दे जानकी, माझी पाणीपुरी घे. यावर जानकी म्हणते, असं कसं, माझ्या हक्काची पाणीपुरी मी सोडू का? ते काही नाहीये, मला माझ्या हक्काची पाणीपुरी पाहिजे म्हणजे पाहिजे, असं म्हणत ती आपल्या हक्काची पाणीपुरी घेते आणि त्यानंतर मग आता लगेचच ती पाणीपुरी खात असते. हे सगळं मकरंद खूप प्रेमाने पाहत असतो. इकडे आपल्याला दाखवलं जातं की ऐश्वर्याला आता घेऊन सयाजीराव आलेले आहेत आणि आता ऐश्वर्याला घेऊन आल्यावरती ते ऐश्वर्याला सांगत आहेत, पोरी आणि आता एक काम करायचंय, चल आज आपल्या गावातली यात्रा आहे, लवकरात लवकर यात्रेला जाऊया. आणि मग आता तो ते तिला सांगायला लागतात की चल आपण यात्रेत जाऊया. ती म्हणते, यात्रा? नाही नाही, मी तिकडे असताना अम्युजमेंट पार्क वगैरे इतके बघितलेत ना, म्हणजे मला ना या सगळ्यामध्ये काहीच अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आणि त्यानंतर ते सांगतात, असं काय करतेस तू, तू चल तर इथली यात्रा तर बघ. यावरती कावेरीबाई सांगायला लागतात, अगं तुला माहिती आहे का, इथे ना चार ओळखी होतात, चार लोक भेटतात आणि त्यासाठी जायचं ग पोरी. यावरती ती सांगायला लागते. त्यावरती कावेरीबाई म्हणतात, तुझ्या मित्रमैत्रिणींना बोलव आणि जा. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या, मी मॅकला फोन करते आणि मॅकला फोन करून मी त्याला सांगते की तू ये म्हणून इकडे, मग मॅक येईल माझ्यासोबत. आता मॅक म्हणजे कदाचित प्रेक्षकांनो हा मकरंद पण असू शकतो, जो ऐश्वर्याचा बारा वर्षापूर्वीचा मित्र असू शकतो. आणि त्यानंतर ती मॅकला कॉल करते आणि त्यानंतर ती आता निघालेली आहे यात्रेमध्ये. इकडे जानकी पाणीपुरीसाठी भांडते, मकरंद तिला प्रेमाने बघतोय, सायली तिला समजवते, हा सगळा प्रकार चालू आहे. पण जानकीचं काही संपतच नाहीये. जानकीला आता पाणीपुरीच खायची आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता यात्रेमध्ये सौमित्रला सोडून सारंग आणि आता दोघं जण आलेले आहेत. सारंग आणि ज्या वेळेला आता ऋषिकेश आले त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय वाटतं लोकांना की यात्रेमध्ये फक्त आता उन्हाळच मुलं येत असतात ना, ठीक आहे वाटू दे, मग आपण पण इथे आता काय करतोय हे ह्यांना दाखवूनच द्यायचं. मग काय, ऋषिकेश आता उन्हाळगिरी करायला टपून बसलेला असतो. त्यावेळेला ऋषिकेश म्हणजे प्रेक्षकांनो उन्हाळ टप्पू मुलगा दाखवलाय. इकडे मॅकला शोधत शोधत ऐश्वर्या सुद्धा आता आलेली आहे आणि ज्या वेळेला ऐश्वर्या मॅकला शोधत आले आणि त्याच वेळेला इकडे ती फोन करतेय आणि जानकी आणि आता सायली सुद्धा आलेले आहेत. ज्या वेळेला जानकी सायली या दोघी इकडून चालल्या, तिकडून मकरंद आलाय, तिकडून ऐश्वर्या, इकडून ऋषिकेश आणि तिकडून सारंग. आता खरं तर या यात्रेपासूनच यांच्या काहीतरी आता इथून मालिका पुढे सरकणार आहे. ही यात्रा संप संपल्यावरती खऱ्या अर्थाने मालिकेमधल्या अनेक गोष्टी समोर येताना आपल्याला दिसणार आहेत. आणि ह्या मा या यात्रेनंतरच खऱ्या अर्थाने हा मॅक कोण आहे, मॅकच्या सोबत आता इकडे काय संबंध आहे ऐश्वर्याचा आणि ऐश्वर्या या मकरंदला ओळखते का? आणि मग आता बारा वर्षानंतर ऐश्वर्या मकरंदला पाठीशी घालत किंवा मकरंदला आता हाताशी धरत काही पुढे करणार आहे का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.